पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या सभेतील खुर्च्यांवर राहुल गांधींचे फोटो, देणगीसाठी स्कॅनर कोडही दिला. यवतमाळमध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची आज जाहीर सभा होत आहे. यवतमाळ नजीक भारी शिवारात महिला मेळाव्याचे आयोजन करण्यात आले आहे. या कार्यक्रमासाठी पंतप्रधानांसह मुख्यमंत्री eknathshinde, उपमुख्यमंत्री devendrafadnavis, ajitpawar यांच्यासह महाराष्ट्राचे संपूर्ण मंत्रिमंडळ उपस्थित राहणार आहे. 47 एकर परिसरात उभारलेल्या सभामंडपात दुपारी 4 वाजता पंतप्रधानांची सभा होणार आहे. जिल्ह्यातील महिला बचत गटांच्या जवळपास 2 लाखांवर महिला या सभेस उपस्थित राहतील असं नियोजन करण्यात आलं आहे. जवळपास 2 लाख महिला या मेळाव्याला येण्याचा अंदाज आहे. मात्र ही सभा आता वेगळ्याच एका कारणासाठी चर्चेत आलेली आहे. आज सकाळी या सभेठिकाणी लावलेल्या खुर्च्यांच्या मागे काँग्रेस नेते राहुल गांधी यांचे फोटो चिकटवलेले असल्याचं दिसून आलं. या फोटोंवर एक स्कॅनर कोडही आहे. 138 वर्षांपासून एका चांगल्या भारताच्या निर्माणासाठी संघर्ष करत आहोत असा संदेश या फोटोवर छापलेला असून त्यावर देणगी मिळवण्यासाठी स्कॅनर कोडही देण्यात आलेला आहे. त्यामुळे ही सभा पंतप्रधान नरेंद्र मोदींची की राहुल गांधींची असा प्रश्न या ठिकाणी उभा राहिलेला आहे. Bureau report, SBN Marathi, Yavatmal.